karjmafiचं आश्वासन कुणी दिलं, मी दिलं का, असा सवाल विचारला. karjmafiबाबत विचारताच अजित पवार यांनी पत्रकारांना थेट प्रतिप्रश्न केलेला आहे. karjmafiचं आश्वासन कुणी दिलं, मी दिलं का, असा प्रतिप्रश्न पत्रकारांच्या प्रश्नावरती अजित पवार यांनी दिलेला आहे. महायुतीनं निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाचा दादांना मात्र आता विसर पडल्याचं समोर आलंय. पत्रकारांनी karjmafi संदर्भात प्रश्न विचारला असता अजित पवार यांनी पत्रकारांनाच प्रतिप्रश्न केला.
दादा, शेतकरी karjmafiबाबत काय धोरण आहे? rajushetti आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
आश्वासन का नाही, आश्वासन का दिलं?
कुठं निर्णय घेतला? कुणी दिलं?
rajushetti म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी.
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
दादा, शेतकरी karjmafiबाबत काय धोरण आहे? rajushetti आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं? नाही, आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
rajushetti म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी.
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
सगळा शेतकरी हवालदिल आहे आणि अशा वेळेस सरकारनं आधार देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि सरकार ज्या वेळेस निवडणुकीमध्ये आश्वासन देतं आणि भरभरून मतं घेतं, ते फसवण्याची भावना, फसवलं आपल्याला, ही भावना शेतकऱ्यामध्ये निश्चितपणे झालेली आहे. अजून तरी त्यांचं karjmafiचा निर्णय त्यांनी केला पाहिजे होता. तुम्ही हजारो कोटी रुपये इकडं तिकडं उधळताय आणि शेतकऱ्याकरता काहीच करण्याची तयारी तुमची नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.